देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते श्री दिनकर अण्णा पाटील यांचे चिरंजीव व युवा ऊर्जा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री अमोल दिनकर पाटील यांचा वाढदिवस असंख्य मित्रपरिवार, नागरिक, महिला यांच्या उपस्थितीमध्ये अत्यंत उत्साहात संपन्न झाला. या वाढदिवसाचे आयोजन शिवाजीनगर येथील श्री दिनकर अण्णा पाटील यांच्या कार्यालयासमोर आयोजित करण्यात आले होते. श्री अमोल दिनकर पाटील यांच्यावर प्रेम करणारा तरुण वर्ग मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होता. श्रमिक नगर, शिवाजीनगर, अशोकनगर तसेच सातपूर परिसरातील असंख्य कार्यकर्ते, मित्रपरिवार यावेळी उपस्थित होते. श्री अमोल दिनकर पाटील यांना माजी नगरसेवक श्री दिनकर अण्णा पाटील, माजी नगरसेविका सौ लता काकू दिनकर पाटील, सामाजिक कार्यकर्ते विष्णू नाना पाटील यांनी आशीर्वाद दिले, तर बंधू कैलास पाटील, यश कटाळे यांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. मातोश्री सौ लता काकू दिनकर पाटील व बहीण सौ ज्योती पाटील कटाळे यांनी औक्षण केले. यावेळी सातपूर परिसरातील असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
कार्यक्रमाला विष्णू नाना पण हजर आहे. आपण सर्व आमच्या परिवारातील सर्व बंधू भगिनी या ठिकाणी आलात. खरं अमोलचं काम आपल्या सर्वांना ज्ञात आहे. एकोणीसशे ब्याण्णव ला अमोल सव्वा वर्षाचा होता, त्याची काकू नगरसेवक झाली तेव्हा. आणि आज अमोल एवढा चांगला कार्यकर्ता, तुमचं एवढ्यांचं प्रेम, अगदी सर्वसाधारणपणे अमोलचा वाढदिवस दरवर्षी तो इथंच तो करतो आणि आपण सगळे मोठ्या प्रेमाने अमोलला भेटायला येतात. खरं आमच्या परिवाराचं पण भाग्य आहे की अमोल सारखा मुलगा, आपल्याला सगळ्यांना माहिती पुढाऱ्यांची पोरं कशी असतात, परंतु अमोल अपवाद आहे. कैलास आणि दोन्ही मुलं माझे अपवाद आहे की ते माझ्या मनापेक्षा, आमच्या कुटुंबाच्या मनापेक्षा चांगलं काम करतात. आणि अमोल तर माझ्या पुढे शंभर पट आहे. खूप शुभेच्छा देऊ. अमोल पुढे फार मोठा माणूस होणार आहे, कारण त्याला सांगावं लागत नाही, तो एवढी चांगली जनसेवा करणार आहे.
त्याचा व्यवसाय सांभाळून तो सगळ्या गोष्टी करतो, कारण तो ज्या गोष्टी होऊ नये, करू नये त्या आपल्याला सांगतो आणि मग आपण सुद्धा, मी सुद्धा त्याचं ऐकतो मग की नाही असं तो म्हणतो असं करायचं अण्णा, ओके. म्हणून आजचा दिवस आहे अमोलचा चौतीसवा आज त्याला वर्ष लागलेलं आहे. त्याच्या सगळ्या आपल्या वतीने सगळ्यांच्या अमोलला खूप शुभेच्छा. त्याच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील आणि त्याच्याकडून खूप चांगली जनसेवा घडेल अशा आई तुळजा भवानी जवळ प्रार्थना करतो.
तर सप्तशृंगी महिला मंडळ, नवदुर्गा महिला मंडळ यांच्या वतीने जेसीबीवरून फुले उधळून श्री अमोल पाटील यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात संपन्न करण्यात आला. यावेळी मनसेचे शहराध्यक्ष सुदाम कुंबळे तसेच सामाजिक कार्यकर्ते संदीप तांबे, दिलीप घोटेकर, दीपक वाकचौरे, किशन बिन्नर, लियाकत शेख, शिवा आरगडे, सातमाऊली परिसरातील सामाजिक कार्यकर्ते प्रशांत शेलार, संजय राऊत, जीवन रायते, निलेश जोशी, समाधान तिवडे, रवी पाटील, नितेश चौधरी, रवी राठोड, अमोल कुमावत, सचिन कुमावत, अरुण विश्वकर्मा, दिलीप पवार यांच्यासह शनी मित्र मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.